जगात वैभवशाली. वाघाच्या जातीची गुलाबी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली. शिवनेरीवर शिवजन्मला राजांचा अधिपती, राजांचा अधिपती. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, शिवबाचे मागणे आम्हाला नाही कुणाची भीती. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. जोरात आवाज आला पाहिजे सगळ्यांचा. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की. क्या बात. तरी काही काही म्हणजे नुसते नादी लावते आम्हाला. असं वाटलं पाहिजे म्हणल्यासारखं. आणि काय आवाज आला कोड तुमचा. हा, सांगायचं एकच, मुलगा पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखा. मागा मुलगा. पुत्र दे ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, किंवा कन्या तरी ऐसी दई जैसी मीरा मुक्ताबाई. चांगल्या विचाराचे लेकरं पाहिजेत पहा. मागावं देवाला, नक्कीच मागावं, पण कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची, देवाला मागावं, देवा माझे मन लागो तुझे चरणी संसार व्यसनी, किंवा इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. किती जरी म्हटलं हे माझं ते माझं, पण जगामध्ये देवाशिवाय आपलं कोणच नाही पहा.